नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या आवक मित्रांनो तीन हजार नऊशे ऐंशी क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता पंचवीसशे रुपये व सर्वसाधारण होता चौदाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या आवक मित्रांनो चौतीस क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता सतराशे रुपये व सर्वसाधारण होता पंधराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या आवक मित्रांनो सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता चौदा चौदाशे रुपये व सर्वसाधारण होता नऊशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळ्या कांद्याच्या आवक मित्रांनो चार हजार नऊशे सत्तर क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता दोन हजार एक रुपये व सर्वसाधारण होता चौदाशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या आवक मित्रांनो सात हजार दोनशे क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण होता सोळाशे पंच्याहत्तर रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या आवक मित्रांनो चारशे रुप तीन हजार तीस हजार क्विंटलची किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता तेवीसशे एकोणीस रुपये व सर्वसाधारण होता अठराशे रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.